श्री स्वामी समर्थ. लोकांनी संकल्पाने पापकर्म केल्यास पापाचे फळ मिळते. तसेच संकल्पाने पुण्यकर्म केल्यास पुण्यकर्माचे फळ मिळते. निष्काम कर्माचे आचरण केल्यास त्यास अकर्म म्हणतात. सुमती महाराणीने नमस्कार केला तेव्हा श्रीपादांनी त्यांना तथास्तु म्हटले. मी श्रीपाद श्रीवल्लभ रूपाने पुत्ररूपात येईन. आईने मुलाच्या पाया पडल्यावर वय क्षीण होते. तू माझ्या पाया पडल्याने मी सोळा वर्षाचाच राहीन, असे म्हणून श्रीपाद अदृश्य झाले. श्रीपादांच्या जन्मानंतर सतत नऊ दिवस त्यांना तीन फण्यांचा नाग त्या बाळावर छाया धरी. श्रीपाद ज्योतिरूपात अवतरले. श्रीपादांच्या सान्निध्यात चार वेद, अठरा पुराणे आणि महापुरुष ज्योतिरूपाने प्रकट झाले. श्रीपाद राजांचा जय जयकार असो. श्रीपाद राजम शरणं प्रपद्ये. श्री स्वामी समर्थ.